तर हो उलट्या होतात बसता कशाला मला वाटतं त्यांचे खायचे रात वेगळे दाखवायची रात वेगळे आहे तिकडे सत्येत उपभोग त्यांच्या मांडीला मांडी लावून बसून घ्यायचं आणि इकडे उलट्या होत म्हणायचं मला वाटतं जनतेला जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न ही मंडळी या निमित्ताने एकंदरीत जर पाहिलं साहेब तर महायुतीमध्ये राष्ट्रवादी आणि शिंदे गटामध्ये ते चांगलं झाडं लागलेले आहेत का अशा वक्तव्यामुळे काय वाटते यांचं भविष्य मला वाटतं त्यांचं भविष्य आणि भवितव्याला मी शुभेच्छा देतो किमान त्यांनी विधानसभा एकत्र लढवण्याचा प्रयत्न करावा

फोटो <णत्ति> झाल्यानं <णति> दिलजामाय होत नसते राजकीय कार्यकर्ते आपल्या महाराष्ट्रातील संस्कृती एकमेकाला भेटणार एकमेकाला रामराम राम शाम करणं मला असं वाटत नाही हे दिलजामाई असते संस्कार आता विधानसभे मला असं वाटतं मला असं वाटतं हे तुम्ही किती जागा लढणार काय हे उद्धवजी ठाकरे साहेबांना था विचारलं पाहिजे आम्ही शिवसैनिक आहोत सामान्य आम्ही संघटनेचं काम करत असतो किती जागा लढायच्या आणि कोणत्या लढायचा उद्धवजी ठाकरे साहेबांचा विषय आमचा नाही जागा महाविकास साडेच्या सगळ्या लढणार आहे नांदेडच अजून हो द्या सगळ्या मग बोलू सगळं सगळ्या होऊ द्या मग बोलू ना आपण अजून आता एक एक कोण कोण काय काय हे दिसत राहील अजून निवडणुकांना वेळ आहे पण सगळ्या गोष्टी एक एक होत राहील कोणाचं दिसत असतो कोणाचा दिसत नसतो शिवसेना पण होईल द्या सगळ्या चला ठीक